नमस्कार. आप्पे बनवण्यासाठी लागणारे तांदूळ आणि ह्या सगळ्या डाळी मी 5 ते 6 तास भिजवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे मी दुपारी ह्या डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून ठेवल्या आणि रात्री मी त्याला वाटलं. पण वाटताना आपल्याला पोहे ऍड करायचे आहेत. डाळ आणि तांदूळ वाटेपर्यंत पोहे छान भिजतात आणि मग पोहे पण वाटून आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि रात्रभर आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे. चला तर आपण आता रेसिपी बघूया. खमंग आणि खुसखुशीत आप्पे बनवण्यासाठी आज आपण रेसिपी बघणार आहोत. शॉर्ट्स आलाय आज आपला, तो बघा आणि आपल्या चॅनलवरती आता रेसिपी अपलोड करते मी. ज्या वाटीत मी पोहे ठेवलेत ना त्याच्या वाटीने मी मोजून घेतलेत 2 वाटी तांदूळ आणि प्रत्येकी हरभरा डाळ पाऊण वाटी घेतली, मुगाची डाळ पाऊण वाटी आणि उडदाची डाळ पाऊण वाटी. त्याच्यानंतर पोहे एक वाटीभर घेतलेत. हे सगळे जिन्नस मी वाटलेत, पण खूप बारीक वाटायचं नाही आपल्याला. सगळ्यात अगोदर तांदूळ वाटून घ्यायचे, रवाळ वाटा थोडेसे, नंतर हरभऱ्याची डाळ, मग तुम्हाला पाहिजे तसं ओळीने डाळी वाटून घ्या, पण थोडंसं रवाळ ठेवा, खूप मोठं पण नको आणि खूप बारीक पण नको. खूप बारीक केलं की ते पीठ फुगत नाही आणि मग ते असे गिजग्या लागतात जे तुमच्या इडल्या किंवा आप्पे जे पण असेल ते. आता आपण हे पीठ छान मिक्स करून घेतलंय. ह्याच्यामध्ये मीठ आणि सोडा काहीही न घालता रात्रभर मी याला भिजत ठेवणार आहे. मी आता वाटले तेव्हा रात्र आहे आणि आता ह्याला मी झाकून ठेवणार आहे. उद्या सकाळी तुम्ही बघू शकता अर्ध पातेलं पीठ होतं, गच्च पातेलं भरलं आणि असं मस्त त्याला स्पॉन्जी झालंय ते पीठ एकदम मस्त. त्याला असा फेस नाही म्हणू शकत, फुगलंय ते पूर्ण, काहीही नाही टाकलेलं मी त्याच्यामध्ये, फक्त प्रमाण योग्य घ्या आणि इतकं छान होतं, त्याच्यामध्ये सोड्याची गरजही नाही लागत टाकण्यासाठी. आता ह्याला मस्त मी ह्याच्यामध्ये मीठ मिक्स करणार आहे आणि मग आपण करणार आहोत आप्पे. ह्याच्यासाठी प्रमाण मी सांगितलं तसंच घ्या, कुठलीही वाटी घेतली तरी चालेल, पण 2 वाटीला पाऊण वाटी डाळी घ्यायचे, 2 वाटी तांदूळ असतील तर. आता आपण चटणीचं सामान बघतोय. हे सगळं साहित्य आहे, त्याच्यामध्ये थोडासा आल्याचा पण तुकडा मी घेतलाय. आलं ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्किप पण करू शकता. ओलं खोबरं असेल तर वेल अँड गुड. मी ओलं होता माझ्याकडे नारळ म्हणून मी ओलं घेतलंय. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे तिखट जितकं खाता त्या आवडीप्रमाणे घ्या. हे सगळं बारीक वाटून घेतलं आणि ह्याला अशी छान चटणी मात्र एकदम बारीक वाटून घ्यायची, त्याला नाही रवाळ ठेवायचं. पीठ आपल्याला रवाळ ठेवायचं, म्हणजे थोडं थोडं मोठं मोठं पीठ ठेवायचं. आणि ह्याला आपण देऊया तडका. ह्याच्यामध्ये काय टाकलंय, जिरे मोहरी आणि कढीपत्ता आणि हळद, आणि छान असं चर्र आवाज आला पाहिजे त्या जेव्हा आपण चटणीला फोडणी मारतो, तडका मारतो तेव्हा. आपले आप्याचं पीठ रेडी आहे, चटणी रेडी आहे आणि आता आपण करायला चाललोय आप्पे. आप्यांचं भांडं मी गॅसवर ठेवलंय, थोडंसं हीट केलंय, प्री हीट केलंय, त्याला तेल लावून घेतलंय आणि त्याच्यामध्ये मी हे बॅटर देणार आहे ठेवून. आता आपण आप्यांचं बॅटर याच्यामध्ये टाकूया.
आणि आप्पे तुम्हाला दाखवते किती छान असे स्पॉन्जी, हलके फुलके आणि एकदम असे खमंग झालेत, कारण डाळींचं आणि तांदळाचं प्रमाण योग्य प्रमाणात घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पोहे पण समप्रमाणात घेतलेत, म्हणजे वाटीभर पोहे घेतले. हे आता आपण आप्पे पूर्ण भरलंय भांड, आपण झाकण ठेवू ह्याच्यावरती आणि 5 ते 7 मिनिटांनी पुन्हा एकदा उघडून बघायचं आपल्याला, कारण ते करपू नको खाली ना. मोठा गॅस ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा आहे. आपल्याला लगेच जाणवतं की बाजूने त्याला ब्राऊन ब्राऊन त्याच्या कडा झालेल्या असतात. मग त्याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं वरतून, कारण खालची साईड पण भाजून झाली, आपल्याला वरची साईड भाजायची आहे. त्याच्याने मी तेल लावून घेतलंय. आता आपण त्यांना छान असं उलटं करून उलट्या साईडने भाजूया. वाव, तुम्हाला कलरवरूनच कळत असेल की किती खुसखुशीत आणि खमंग यमी दिसत. खायला तर एवढे टेस्टी लागतात ना ह्याच्या प्रमाण घेतल्यामुळे. तर आता तुम्ही बघा आपले आप्पे पूर्ण दोन्ही साईडनी छान भाजलेत आणि स्पॉन्जी झालेत, एकदम सॉफ्ट झालेत, आतून पण तसेच जाळीदार झालेत. तुम्ही बघू शकता. फक्त तुम्हाला डाळींचं प्रमाण योग्य ठेवायचं. 2 वाट्या जर तुम्ही तांदूळ घेतलं तर प्रत्येकी पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ, पाऊण वाटी मुगाची डाळ, पाऊण वाटी उडीदची डाळ घ्यायची. आता आपण रेडी आहोत खाण्यासाठी आप्पे. मस्त आणि यम्मी यम्मी. मला तिखट चटणी आवडते म्हणून मी तिखट, त्याच्यामध्ये मी साखर टाकत नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अर्धा चमचा वगैरे साखर पण ऍड करू शकता. कोणी कोणी लिंबू पण त्याच्यामध्ये ऍड करतं, का चटणीचा कलर नाही चेंज होत. मी लिंबू पण नाही ऍड करत. आवडीप्रमाणे असतं, साखर आणि लिंबू ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर चटणी वाटताना तुम्ही साखर आणि लिंबू टाकू शकता. Thank
चिमूटभर मेथ्या नक्की ॲड करा, विसरू नका.
अजूनही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye bye, पुन्हा भेटू, बाय.